हाय, नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी मच्छी साफ करते. वैभूच्या पप्पांनी काल संध्याकाळी मच्छी आणली, ती मच्छी मी साफ करते. तर ती सेम सुरमईसारखीच दिसत होती, पण ती सुरमई नव्हती, वेगळा प्रकार होता त्या मच्छीचा. चव थोडी सुरमईसारखीच लागत होती, पण जशी सुरमई जशी लागते त्याप्रमाणे नव्हती लागत, वेगळी चव लागत होती. तर मी ते साफ करायला बसलेले आणि दरवाजापाशीच बसलेले, कारण गरम पण भरपूर होत होतं आणि त्याच्यामुळं आतमध्ये करणं शक्य होत नाही आणि बाहेर बसले तर बाहेर मच्छर भरपूर चावतात, त्याच्यामुळं मी घरातच बसले, मच्छी साफ करत होते. सुरमईमध्ये एवढी घाण नसते, पण ह्या मच्छीमध्ये खूप घाण होती, तर मला खूप साफ करायला खूप वेळ झाला, कारण बारीक बारीक होती आणि जास्त होती, त्याच्यामुळं खूप वेळ गेला त्याच्यामध्ये मला साफ करायला. तर आजच्या जे स्टार्टिंगपासून जो व्हिडिओ आहे त्याला मी माझा वॉइस दिला आहे, म्हणजे आवाज दिला आहे, रेकॉर्ड केला, आणि पुढचे आधीमध्ये जे व्हिडिओ आहे त्याला ओरिजिनल व्हिडिओ आवाज आहे, तर ह्याला मी आवाज दिला आहे. कारण मी जास्तीत जास्त असे जे व्हिडिओ आहेत ते कमी केलेत आणि जे ओरिजिनल बोलून जे व्हिडिओ असतात, ओरिजिनल त्याचवेळी बोलून जे व्हिडिओ बनवते ते मी जास्त करते, कारण सवय व्हाय झाली पाहिजे त्याच्यामुळं. आणि अजून मला असे पण व्हिडिओ बनवायचे आहेत, म्हणजे आता मी न्यू म्हणजे ते तो रूम सोडून इकडे आले, न्यू हाऊसमध्ये आले, रेंटेड म्हणजे भाड्याच्या घरामध्ये. तर मला इथलं माझं जे सकाळचं रुटीन असतं कशा प्रकारे असतं, म्हणजे सकाळचं रुटीन वैभवच्या पप्पाला डब्बा देईपर्यंत आणि त्याच्यानंतरचं रुटीन कसं असतं दुपारपर्यंत, आणि मग दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रुटीन माझं कसं असतं, मी ते पण व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि तिकडच्यापेक्षा इथे मला एक इतका चांगला म्हणजे खूप फरक पडला आणि खूप इझिली होतात कामं, एकदम पटापट होतात, वेळ नाही लागत. म्हणजे सकाळचे कामं तरी साडे साडे दहा पावणे पावणे अकराच्या आसपास सगळे कामं माझी उरकतात सकाळची, आणि मग नंतर रिलॅक्स वाटतं, म्हणजे एवढं जास्त हे नाही वाटत. आणि माणसाला कसं असतं, माझं कसं आहे, सकाळ सकाळ सगळी कामं झाली ना, म्हणजे दहा अकरा वाजेस तर सगळी ए टू झेड कामं घरातली, तर मग रिलॅक्स वाटतं. आणि आधी तसं नाही व्हायचं, खूप वेळ लागायचा, त्याच्यामुळं मला ना खूप म्हणजे कंटाळा यायचा अक्षरशः. मग सन्न म्हणजे दिवसभर कंटाळा यायचा, असं वाटायचं की हे राहिलं आहे ते राहिलं आहे, कधी करू काम असं वाटायचं. पण आता सकाळ सकाळच उरकते ना, तर डोक्याचं टेन्शन आता माझं कमी झालं आहे. तर इथे मच्छी बहुतेक माझी साफ करून झाले. आणि ही मच्छी आहे ना, मी मगाशी म्हटलं की ह्याची चव जरा म्हणजे सुरमईच्या वेगळीच लागते ती चव, म्हणजे सुरमईसारखी लागत नाही, पण सेम दिसायला ही मच मच्छी सुरमईसारखीच आहे. पण हिचं मला काय नाव माहीत नाही, मिस्टरांना विचारलं तर त्यांना पण माहीत नाही. ते फक्त म्हणतात की फक्त सुरमईचा दुसरा प्रकार आहे असंच, असं काय म्हणत होते. ते म्हणतात सुरमईसारखीच दिसते पण सुरमई नाही, वेगळी. तर त्याच्यातली जी घाण असते ना ती खूप आतमध्ये होते, ती निघत नाही. आणि माझी नखं पण इतकी बारीक आहेत ना, ती व्यवस्थित घाण निघत नाही तिथे त्या आतमधली. तर खूप वेळ झा लागला मला ते हे करायला. त्यानंतर वैभूची पप्पाची फरमाईश का होती की मला आज तव्यामध्ये नको पाहिजे, मला कढईमध्ये जास्त तेल टाक आणि त्याच्यामध्ये तळून पाहिजे. तर मी कधीच बनवली नव्हती, पहिल्यांदा म्हणजे फर्स्ट वेळेच अशी मच्छी बनवली की मी कढईमध्ये तळली. कारण हॉटेल आणि बाहेर जे कुठे ढाब्यावर वगैरे मच्छी अशा तळतात ना, त्यांचा प्रकार वेगवेगळा असतात, मसाले वापरतात आणि ते मसाले तेलामध्ये मिक्सिंग होत नाही, ते मच्छीला बरोबर तसेच चिपकून असतात. पण मी जेव्हा ही मच्छी तळायला घेतली ना, ते तिचा सगळा मसाला जो जास्त मसाला होता ना, रवा वगैरे लावलेला, तो सगळा तेलामध्ये मिसळला. तर वेगळंच म्हणजे अशी करपल्यागत दिसत होती वरती आणि व्यवस्थित चव पण नाही, सगळं मसाल्याची चव निघून गेली ना का मग मच्छी खायला हे पण वाटत ना, मजा पण येत नाही. अशी वेगळीच म्हणजे अशी चव लागत होती की असं वाटते सुक सुकट जे असते ना, सुकट मच्छी आपण कशी तळतो तशी चव लागत होती मला. आणि हा मसाला आणलेला त्यांनी ह्याच्यासाठी म्हणजे मच्छी फ्रायच से सेपरेट मसाला आहे हा. तर हा मसाला आणला, ते म्हटले की मसाला टाक आणि आलं लसूण पेस्ट टाक. तर मी आधी आलं लसूण पेस्ट टाकले, त्याच्यानंतर हा मसाला टाकला आहे. पण तो मसाला कमी पडला, म्हणजे व्यवस्थित लागलाच नाही मच्छीला. तर असा थोडा थोडा लागला. मग मी म्हटलं की मला माझा घरचा मसालाच टाकावा लागतो, मग थोडासा घरचा मसाला पण मी टाकला आहे त्याच्यामध्ये आणि हळद टाकले थोडीशी. कारण इतकं वाजलेलं म्हणजे नऊ वाजून गेलेले आणि खूप उशीर झाला, म्हणजे मच्छी साफ करायला उशीर झाला, कारण वैभवचे पप्पा उशीर आले, किती साडेआठ वाजता आले ते. त्यानंतर मच्छी साफ करायला बसले, मच्छी साफ करायला अर्धा तास लागला, अर्धा त्याच्याहून जास्त वेळ निघून गेला त्याच्यातच. मग मी काय म्हटलं की आता ब मच्छी आधी मी काय करते, मच्छीला आधी हळद आणि मीठ लावून ठेवते, नाही तर मसाला लावून ठेवते, म्हणजे चांगल्या प्रकारे मु मुरणार आणि मग छान लागणार. त्याच्यासाठी मी आधी पंधरा मिनटे असं करते. पण ह्यावेळी मला तसा वेळच लाग भे म्हणजे वेळच भेटला नाही. तर मी म्हटलं जाऊ दे पटापट का आहे ते प पटापट उरकून घेते. तर मी ते त्यांनी आणलेला मसाला लावला आणि आलं लसूण पेस्ट टाकलं आणि अर्धा लिंबू पिळला त्याच्यामध्ये, कारण कोकम होता माझ्याकडे. मग ते परत त्याचा एक कुटाणा असतो माझ्याकडे, कोकमाचं ते हे नाही आहे, कोकमाचं ते रस असतो ना आंबट, त्याला काय म्हणतात आगळ, ते नव्हतं माझ्याकडे.
तर लिंबू अर्धा टाकला, त्याच्यानंतर हळद आणि मसाला टाकला घरचा आणि मीठ टाकलं आणि मिक्सिंग केलं. आणि त्यानंतर रवा आणि त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडासा मसाला आणि त्याच्यात मीठ टाकलं, म्हणजे हे करायला नंतर मच्छी त्याच्यामध्ये हे करण्यासाठी. तर माझ्याकडे ज्वारीचं पण पीठ नव्हतं, ते बाजूला वहिनी आहेत त्यांच्याकडून मग ज्वारीचं पीठ आणलं थोडंसं आणि मग तळला मी मासा. तर मला असा अजिबात आवडत नाही आणि छान लागला असता, पण वैभूच्या पप्पाचे हट्ट असतोय, मी सांगितलेलं ऐकत नाही. मी सांगते की बाबा मला ते जमत नाही आणि आपल्या तसं व्यवस्थित होत नाही, म्हणजे तेलामध्ये तळला तर सगळा मसाला त्याच्यामध्ये जातोय. ते वैभूचे पप्पा काय ऐकायला मागत नाही, मग त्यांना ते बनवून दाखवावं लागते की बाबा कसं म्हणजे कशी चव आहे म्हणून. मग ते आता <laughs> म्हटले की बाबा आता यापुढे तसं तळायचं नाही, तव्यामध्ये तळ. आणि ह्या वेळेस ना भरपूर दिवसांनी मच्छी आणले, तरी दोन आठवडे, दोन आठवडे नाही तीन आठवडे, एक महिना झाला असेल मच्छी नव्हती खाल्ली. तर मग मला पण खाऊशी वाटले, तर मग म्हटलं संध्याकाळी आणा म्हणून. पण अशी मच्छी झाली ना विचित्र लागले का मग खायचा मूडच जातो. तर हे बघा इथे माझा मसाला लावून झाला. आणि नंतर आता काय वाटत नाही, म्हणजे जेव्हा आपण मसाला वगैरे लावतो ना तेव्हा काहीच वाटत नाही. आणि त्याच्यानंतर इतक्या हाताची आग होते, खूप होते. कारण जो आम्ही जो मसाला बनवला आहे ना तो इतका तिखट होत झाला आता. आधी एवढा तिखट वाटत नव्हता, पण आता इतका तिखट झाला आहे की थोडा जरी टाकला तरी तिखट होतं. तर ते मी त्याच्यात म्हणजे हातानेच मिक्सिंग करत होते ना, तर नंतर हाताची आग भरपूर होते. आधी काय वाटत नाही, पण नंतर खूप त्रास होतो. तर इथे मच्छीला मी सगळा मसाला लावून झालं आणि तळायची तयारी चालू केली. आणि त्याच्या आधी सॉरी मच्छी हे करून झाले आणि त्याच्यानंतर ते रवा, रव्यामध्ये ज्वारीचं पीठ, त्याच्यात मसाला, मीठ वगैरे ते मिश्रण मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर कढई कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून तळायला घेतलं. आणि तेल जे होतं ते मी त्या दिवशी त्या दादांनी जेव्हा ते लोकं फर्स्ट वेळेला आले नाही तर तेव्हा त्यांनी म्हणजे पहिल्या दिवशी आले तेव्हा स्वतःहून भजी म्हटले की भजी करतो म्हणून. तर मग ते भजी वगैरे त्याच्यात तळले तर तेल तसंच होतं. त्याच्यामुळे म्हटलं की तेल वायपट जाण्यापेक्षा मच्छी तळून घेऊ त्याच्यामध्ये. आणि तेच तेल मी वैभूच्या पप्पाला भाजीत वगैरे ते मी यूज करते, कारण वायपट जाण्यापेक्षा यूज केलेलं बरं असतं. तर माझा आवाज आणि मी बोलते तर त्याच्याकडे इग्नोर करा आणि <laughs> जे काय मी बनवते त्याच्याकडे फोकस करा, कारण मी वैभूला वैभूला सांभाळून मी <laughs> आव माझा आवाज ह्या व्हिडिओला देते, कारण आता दुपारचा वेळ आहे ना, त्याच्यामध्ये माझ्याकडे थोडा वेळ असल्यामुळे मी एडिटिंग करते. रात्रीचं शक्य होत नाही, कारण रात्रीचं खूप वाजतात, तरी आम्हाला दहा वाजतात जेवायला, कारण ते दादा ते वहिनी आले ते बोलत बसतात, त्याच्यामुळं उशीर होतो. आणि कसं माणूस आसपास असलं राहणाऱ्याने बोलणारं वगैरे तर मनाला पण जरा बरं वाटतं, म्हणजे एकटं एकटं वाटत नाही. तर ते आम्ही बोलत बसतो ना तिथेच वेळ निघून जातो आणि त्याच्यात वैभूची मस्ती पण भरपूर चालू असते, त्याच्यामध्ये खूप दमायला होतं मला वैभूच्या मागे मागे लागून. तर म्हणून मला व्हिडिओ एडिटिंग करायला जमत नाही रात्रीचं शक्यतो, म्हणून मी दुपारी असा वेळ भेटेल ना तसं मी एडिटिंग वगैरे करते आता. आणि व्हिडिओ मी एक्स्ट्राचे एकाच दिवसात दोन दोन व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून रेसिपी पण दाखवता येईल आणि असे काय व्हिडिओ असतील ते पण मला शूट करता येईल. घरचं म्हणजे काय आहे, म्हणजे रेग्युलर आपलं काय जे रुटीन असतं ते. आणि प्लीज तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की प्लीज तुम्ही सगळ्यांना जसं सपोर्ट करताय तसं मला पण सपोर्ट करा. आता मधी माझे चार पाच दिवस माझा गॅप झाला, कारण जरा हेल्थ इश्यू होता आणि घरामध्ये पण जरा हे होतं, म्हणजे इकडे तिकडे धावपळ होती, म्हणजे सामान हे करायचं होतं, साफसफाई, त्याच्यामध्ये मी दमून जायचे, त्याच्यामध्ये आजारी पडले, त्याच्यामुळे मला पाच दिवस सुट्टी झाली. पण आता रेग्युलर असणार आहेत माझे व्हिडिओ. आजच सकाळी म्हणजे काल सकाळी व्हिडिओ रात्री एडिटिंग वगैरे काहीच केला नव्हता, सकाळीच जे काय होता व्हिडिओ ते थोडाफार हे केला, कारण माझा ओरिजिनलच आवाज होता, त्याच्यामध्ये मला काही एडिटिंगची वगैरे एवढी जास्त काय मेहनत करावी लागली नाही. पण जे काय असते बाकीचे थंबनेल वगैरे ते बनवायचं असते, त्याच्यामध्येच थोडा वेळ निघून जातो. आणि त्याच्यात नेट चालत नाही सकाळी, कारण जास्त लोकं सकाळ सकाळ ऑनलाईन असतात <laughs> त्याच्यामुळे नेट चालत नाही सकाळचं. तर मी सात वाजता ते करायला घेतलं, तर साडेसात वाजेपर्यंत ते एडिटिंग थंबनेल वगैरे बनवून झालं. त्यानंतर मग व्हिडिओ अपलोडिंगला टाकला. अशी गत होते माझी. तर मी आता काय करते, एका दिवसामध्ये दोन दोन व्हिडिओ बनवण्याचं म्हणजे शूट करायचा प्रयत्न करते.
तर आता मच्छी तळते, अजून आहे थोडी थोडी तळायची आहे. बघा हात बघा, डाव्या हाताने मी शूट करते. तळून पण झालं आणि व्यवस्थित तळले जात नाही. म्हणजे कढई आपण तव्यामध्ये जेव्हा थोडंसं तेल घालून जेव्हा तळतो ना ते व्यवस्थित होते, आणि कढईत जास्त तेल करून नाही केलं ना ते व्यवस्थित होत नाही. ते हॉटेलचे वेगळे असते आणि घरचे वेगळे असते. पण मला जशी तव्याची जशी चव लागते ना तशी चव लागत नाही, वेगळीच लागते. घाम बघा किती आला, पूर्ण घामाघूम व्हायला होता. आता वाजलेत किती, सव्वा नऊ झालेत आणि डाळ भात झालाय, फक्त आता जेवायचंच बाकी. आता अजून थोडे आहे, बाकीचे झाले. ती वैभव तिकडे गेले, तर वहिनीकडे गेले मग अशी, कारण रडायला लागले, अजिबात मोबाईल देत नव्हते. बघा घाम बघा किती. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा, आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या.